हाय फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. बघा, आज एक नवीन आणि युनिक असं छान असं स्टार्टर घेऊन आले. खूप छान लागतं आणि भन्नाट असतं हे. हॉटेलमध्ये वगैरे कॅफेमध्ये गेल्यानंतर जेवणाच्या आधी काही स्टार्टर मागवायचं असलं तर असे प्रकार असतात. मी अनुभवले, त्यामुळं मी तुमच्याशी शेअर करावं म्हटलं. बघा, आता मी 4 मीडियम साईजचे बटाटे घेतलेत, छान असं स्वच्छ धुवून घेतलेत आणि ह्याला आता आपण सुरीनं कट करायचं आहे. म्हणजे असं खाप मारायचं आहे, पण बॅक साईडला मारायचं नाही, पूर्ण कट होऊ द्यायचं नाही आहे. असं बघा, ह्या पद्धतीनं चारही बटाटे आता मी कट करून घेणार आहे बघा. आणि हे खूप छान लागतं, एक युनिक आणि वेगळीच रेसिपी आहे ही. हे असं बघा करून घ्यायचं आहे आणि वरचं साल काढायचं नाही आहे, नाहीतर त्याला टेस्ट येणार नाही मग. आता हे मी चारही बटाट्याचं पण असं करून घेते बघा. आता हे चारही बटाट्याचं मी असं करून घेतले. आता ह्यामध्ये आपल्याला मॉइझलर चीज मिळतं, जे बारीक कसं कट केलेलं असतं ना वरती पिझ्झावर वगैरे टाकायला, त्या मॉइझलर पिझ्झाचं जे आपलं चीज आहे ना ते ह्यामध्ये भरून घ्यायचं आहे चारही बटाट्यामध्ये. व्यवस्थित असं साईडला असं पीस साईडला करून <coughs> व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. बघा, खूप छान होतं हे. जर तुमच्याकडं ओव्हन नसेल ओटी, तरी तुम्ही तव्यावर केला तर चालतं, किंवा कढईमध्ये तुम्ही कढई गरम करायला ठेवून त्यामध्ये स्टँड ठेवून प्लेट ठेवून त्याच्यावर एक 15 ते 20 मिनटं असं बेक केलं तरी चालतं. खूप छान होतं ते. बघा, आता मी वरून ह्याच्यावर परत चीज घातले आहे अमूलचं. हे आता सगळे बटाट्यामध्ये माझं भरून झालेलं आहे आणि खूप छान लागतं हे रेसिपी. आणि आता मी इथं शिमला मिरची पावडर टाकले आणि चाट मसाला थोडासा टाकला आहे आणि मीठ घातलं नाही आहे मी इथं, चाट मसाला घातला आहे जास्त, एक वेगळीच टेस्ट येते त्याला म्हणून. आणि चीजचं पण जी चव आहे ना ते खाताना खूप भारी असं लागतं. आता मी हे ओटीमध्ये ठेवणार आहे म्हणताना चीज सगळं मेल्ट होऊन खाली पडू नये, खराब होऊ नये म्हणून मी असं ह्या मोठ्या बाऊलमध्ये ठेवून घेणार आहे. आणि खूप छान असं बेक होतं ते असं बाऊलमध्ये ठेवून केल्यानंतर ना. बघा, आता हे आपण वरून आणि परत ह्याच्यावर मॉइझलर चीज टाकायचं आहे आपल्याला. बघा, हे असं मिळतं बाहेर बेकरीमध्ये किंवा कुठेही तुम्ही गेलात तरी मिळतं. हे खूप छान असं म्हणजे मेल्ट झाल्यानंतर एक वेगळंच फील येतं ते. बघा, आता ओटीमध्ये मी ठेवणार आहे ते 3 मिनटासाठी ठेवणार आहे टाईम लावून, हायर स्पीडवर 3 मिनटं. ज्यांच्याकडे ओटी आहे त्यांनी असं केलं तर चालतं, नाहीतर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे कढईमध्ये केलं तरी चालतं. आता हे आपलं स्टार्ट झालं 3 मिनटासाठी. फक्त आणि फक्त 3 मिनटामध्ये आपलं स्टार्टर युनिक असं खायला असं हेल्दी मुलांना पटकन होऊन जातं. मधल्या वेळेत म्हणा किंवा दुपारच्या वेळी खेळून आल्यानंतर. बघा कसलं भारी झालं आणि वास तर मस्तच यायला लागला आहे.
खूप गरम होतं आणि बघा एकमेकाला असं चीजमुळं ना चिटकून बसलेलं ते निघत नव्हतं, पण वास मस्त येत होता मुलांना माझ्या, म्हणजे कधी एकदा घेऊन खाईन असं झालेलं मुलांना माझ्या. हे बघा आता आपण असं गार्निशिंग करून घेऊया. आणि एक मी तुम्हाला त्यातलं ओपन करून दाखवते कसला भारी असं चीज सगळा मेल्ट होऊन त्यामध्ये बसलेला असतो तो. आणि जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. असंच युनिक नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी आणत जाईन. आणि रेसिपी कशी वाटली हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा आता मी सॉसनं गार्निशिंग करते, पण माझ्या मुलांना सॉस वरती घालून हवं होतं म्हणून. जर तुम्हाला वरती घालून नको असेल तर तुम्ही साईडला ठेवून लावून खाल्ला तरी चालतं. बघा हे मी ओपन करून दाखवले. बघा कसला भारी चीजचं असं हे व्हायला लागले. जे चीज लवर आहेत ना, खूप आवडतं चीज त्यांना, हे त्यांच्यासाठी स्पेशली. बघा कसला भारी झाला आहे. फोटो बघूनच असं कसलं मस्त वाटायला लागले. चार केलं तरी पुरलं नाही, परत संपला सगळा.